महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून Solapur शहर भाजपाच्या वतीने पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजपाचे माजी खासदार अमर साबळे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेविका संगीता जाधव, सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, नागेश भोगडे, शिवानंद पाटील, माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, राम तडवळकर, नगरसेविका वंदना गायकवाड, अजित गायकवाड उपस्थित होते. यावेळी माजी खासदार अमर साबळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बाबासाहेबांना अभिवादन केले.
भारतरत्न, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्या महापरिनिर्वाण दिनाला विनम्र अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे शहराचे नेते आमदार विजयराव देशमुख, याच्या अगोदर सुभाषबापू देशमुख बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करून गेलेले आहे आणि आम्ही सर्वांनी
थोड्याच वेळाला कार्यक्रमाला
पूजा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे.
दरम्यान आमदार सुभाष देशमुख यांनी देखील पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बाबासाहेबांच्या स्मृतींना उजाळा दिला.
तमाम नागरिकांना या निमित्तानं विनंती करतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचवणे अत्यंत आवश्यक आहे. आज सामान्य माणूस वेगवेगळ्या कारणानं अडचणीत असतो आणि त्यांनी जी शिकवण दिलेली आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ही जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीचा प्रचार आणि प्रसिद्धी होऊन समाज शिकला पाहिजे, संघटित झाला पाहिजे आणि संघर्ष करून आपल्याला न्याय घेता आला पाहिजे. ही भूमिका सगळ्यांनी मिळून प्रचार प्रसिद्धी करावी. मी परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विनम्र अभिवादन.
महापालिकेचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेविका संगीता जाधव, सरचिटणीस विशाल गायकवाड, मंडल अध्यक्ष अर्जुन जाधव, मंडल अध्यक्ष आनंद बिराजदार, श्रीनिवास पुरुड, आनंद गदगे, दीपक जमादार, शिवशरण बबे, जाकीर सगरी, दत्ता नडगिरी, अमित सय्यद चाचा, जिशाल सय्यद आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.